नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कदमवाकवस्ती परिसरात अल्पवयीन मुलीची आत्महत्या, परिसरात हळहळ. दहावी उत्तीर्ण झालेल्या एका अल्पवयीन मुलीने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना गुरुवार दिनांक जुलै 31 रोजी कदमवाकवस्ती तालुका हवेली ग्रामपंचायतीच्या हद्दीतील संभाजीनगर परिसरात रात्री 8 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. रोशनी संतोष पसरडे, वय 17 वर्षे, राहणार गणेश कॉम्प्लेक्स, युनियन बँकेच्या जवळ, कदमवाकवस्ती, तालुका हवेली असे आत्महत्या केलेल्या मृत मुलीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार रोशनी पसरडे ही दहावी उत्तीर्ण झाली होती. ती कुटुंबासोबत कदमवाकवस्ती परिसरात राहायला होती. रोशनीच्या इच्छेप्रमाणे तिचा विवाह ठरवून तिचा साखरपुडा देखील करण्यात आला होता. दरम्यान रोशनीने गुरुवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घरातील खोलीत साडीच्या सहाय्याने फॅनना गळफास घेतल्याने ती लटकलेल्या अवस्थेत दिसून आली. सदर घटनेची माहिती तिच्या नातेवाईकांनी लोणी काळभोर पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक योगेश पैठणे, पोलीस हवालदार राणी खामकर, केतन धेंडे, पोलीस अंमलदार रुपाली कदम व त्यांचे सहकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी रोशनी पसरडे हिला खाली उतरवून त्वरित लोणी काळभोर येथील सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. दरम्यान रोशनीच्या मनाप्रमाणे लग्न ठरले असूनही तिने आत्महत्या का केली असा सवाल उपस्थित होत आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.